असू द्या, असू द्या.
आज असणाऱ्या श्री बाळूशेठ आणि शिवाजी शेठ जोरी बंधूंनी आयोजित केलेल्या सत्यनारायण महापूजेच्या निमित्तानं प्रशांत आणि श्रद्धा वधूवर त्या लग्नाची असणारी ही महापूजा आणि ह्या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्याच्यासाठी आपल्या विभागाच्या पंचायत समितीच्या माजी सदस्या, टाकळी हाजी गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती अरुणाताई दामोअण्णा घोडे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी जोरी परिवाराच्या सुनबाई ॲडव्होकेट रजनीताई जोरी यांना विनंती करतो की त्यांनी अरुणाताईंचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आणि चालू असलेल्या ह्या कार्यक्रमाला मी विनंती करतो सन्मान्य अरुणाताईंना की त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्या.
आज या ठिकाणी प्रशांत आणि श्रद्धा यांच्या शुभविवाह 1 तारखेला, बरोबर ना, 1 तारखेला शुभविवाह संपन्न झालेला आहे आणि आज सत्यनारायण जागरण महापूजाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. प्रथमतः आपल्या सर्वांचं जोरी परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते. आणि खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका कोमलताई पाटोळे, खरं पाहिलं तर ताई तुम्ही आमच्या अण्णांच्या वाढदिवसाला टाकळी हाजी गावामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम ताईंनी केलेला आहे. आणि इथंही ताईंना मी विनंती करते की जांबूत ग्रामस्थ खरं पाहिलं तर सर्वच ग्रामस्थ खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित आहे. आपण हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडावा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि जोरे कुटुंबियाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शिवाजीदादा असतील, बाळूभाऊ असतील, आपला व्यवसाय करत असताना आपल्या चांगल्या मुलांना शिक्षण आणि संस्कार दिलेत आणि गावाच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये जोरी कुटुंबियाचं खूप मोठं असं योगदान आहे. असं एक आदर्श कुटुंब आहे आणि आज त्यांच्या कुटुंबामध्ये सत्यनारायणची महापूजा आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत आहे. मी माझ्या घोडे परिवाराच्या वतीने आणि टाकळी हाजी गावचे आदर्श सरपंच दामू घोडे यांच्या वतीने या कुटुंबियाला भरपूर अशा खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.
धन्यवाद ताई, तुम्ही आलात, तुमचं पुन्हा एकदा आभार. कोमलताई, स्टेज धुमधडाका, कार्यक्रम पण दणक्यात झाला पाहिजे. इथं तुमचे अनेक फॅन बसलेले, नुसते बोराडे साहेब नाहीत, आमच्या जे सगळे तुमचे फॅन आहेत, त्यामुळे कार्यक्रम चांगला झाला पाहिजे.
बघा, मला या जिल्ह्या तालुक्यामध्ये आणणारे प्रथमतः अण्णा दामांना घोडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी पहिल्यांदा या जिल्ह्या तालुक्यामध्ये आलेले आहे आणि अण्णांचा वाढदिवस खूप थाटामाटामध्ये आम्ही पार पाडला होता. बघा, या ठिकाणी अभिषेक दामांना घोडे यांच्या वतीने 2000 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. जोरदार टाळ्या अण्णांसाठी. धन्यवाद, धन्यवाद. वाघोबा,
हा हा,
उगाच चेअरमन साहेबांचं नाव बदनाम आहे का नाही सांगा बरं?
खरंय.
उगाच उगाच आहे का नाही? बिचारा येत आहे कार्यक्रमाला, आहे का नाही? ते जर नाही आलं
हा हा,
आपला कोणाला सुद्धा करमत नाही.
बरोबर आहे.
म्हणून ते कार्यक्रमाला पाहिजे. कार्यक्रमाची शोभा वाढवणे म्हणजेच चेअरमन साहेब.
हा हा, बरोबर.
अजून आलं नाही वाटतं, ते येणार आहे.
येणार आहेत, येणार आहेत.
तर वाघोबा, सुंदर असा कार्यक्रम सुरू झाला.
हा हा, बोला. झाला म्हणलं,
33 कोटी देव जागरणाला बोलवले वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी.
बरोबर आहे.
मग आता मला सांगा, यांना आशीर्वाद देण्यासाठी पुन्हा एकदा वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी, जोरे परिवाराला आशीर्वाद देण्यासाठी, मग या जोरे परिवाराला आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवायचं?
काय हो? हा, बर. अरे वा, आता हिथं लगेच
हा, लगेचच आलं पाहिजे,
असं आहे काय?
आशीर्वाद देऊन गेलं पाहिजे.
बर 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 बर. तुमच्या आईला बोलवून घ्या.
काय कमी पडलंय का?
काय नाही,
काही बेजारी झाली का?
अजिबात नाही.
मग कशापायी एवढा संताप,
कोणाचा संताप?
राग राग कशापायी, चिडचिड कशापायी?
मी कुठं केली?
मी चांगलं बोलते का नाही?
मग मी बी चांगलंच बोललोय की.
मी आडवं बोलते का?
मी तर कुठं आडवं बोललोय हो?
कार्यक्रम कशाचा आहे?
जागरण गोंधळाचा.
आणि मग ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
तुम्हाला आता सांगितलं नाही का तुमच्या आईला बोलवून घ्या तर? इकडं बाईच्या अंगावर टाकचाल.
आईचं नाव घ्यायचं नाही बर का, आईचं नाव घ्यायचं नाही.
नाही, हे चुकीचं होतं बघा. आईचं नाव घ्यायचं नाही म्हणजे काढायला काय झालं?
हा, आईचं नाव जर घेतलं की बघा मग कोण आहे मालक, बोला बाहेर.
थांबा जरा, मालकाला बोलवतो आमच्या. अ अ मालक इकडे या. थांबा जरा, या इकडे.
ओ मालक इकडे या चालत.
माणसं मेल्यावर येता का काय?
काम होतं मला, बोला.
हा माणूस कुणाचा?
आमचा
ह्याला काही डोकं आहे का डोकं?
डोकं केस उगा आले ती का?
हा,
डोकंच आहे.
अहो यांना मेंदू आहे का? बोलण्याची अक्कल आहे का अक्कल?
काय केलं त्यानं?
हा माणूस मला आडवं बोलला.
काय म्हणला?
म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा,
ते म्हणे जागरण गोंधळाचा.
बरोबर आहे.
म्हणलं यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
हा,
हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहितीये का?
मी काही
ही मूर्ख तुम्हाला सांगते,
आपण ते हात माझ्याकडे करताय.
यालाच म्हणते, तुम्हाला हात करून दाखवते.
काय म्हणला?
हा मूर्ख माणूस म्हणला तुझ्या आईला बोलव.
हा, होय, त्याचं काय चुकलं? हा,
म्हणलं ही तर शहाणा असल.
आणि आय म्हणल्यावर तुम्हाला राग आला.
रागच येतो मला.
अहो तुमचाच काहीतरी गैरसमज होतोय हो.
मला सांगा बरं समजून काय ते.
आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत कोणतं?
माहित आहे मला, अंबाबाई.
मग त्या अंबाबाईला ही आई म्हणते हो.
अरे येडा नार्या, अरे असं हायवेने जा ना, हायवेने पाऊल रस्त्याने जाऊ नको.
हायवेनी गाड्या लय असते त्या, त्यामुळं पाऊल वाटणं जात असतो.
असं ना, आधी माया शक्ती अंबाबाई कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
हा हा, आनंदातच आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले वा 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 वा, क्या बात. महिला मंडळ, तुम्ही मी दागिने जे घालतो, आपल्या अगोदर दागिने घातले आधी माया शक्तीने अंबाबाईने दागिने घातलेले आहे. ते दागिने कोणते कोणते घातलेत बघा. केसामधी ग गंगावना, केसामधी ग गंगावना न बुचुडात ग केवडा, केसामधी ग गंगावना न बुचुडात ग केवडा, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
हे कडीचा गोडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
अहो
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
आहा, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भर काय पार्वता माई, गडीचा गोंडा लोळ काय अंबिका माई, भांगात मोती भर काय पार्वता माई.
व्हा इकडं, व्हा इकडं. इकडे हो. आवाज वाढव, आवाज. चाटीचा आवाज दे ना, तुला येत नाही का ऐकू? बघा महिला मंडळ, दागिने कोणते कोणते घातलेत बघा. कानामध्ये गजुब फुला, कानामध्ये गजुब फुलान झुब्याच गमोती खर, कानामध्ये गजुब फुलान झुब्याच गमोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय, येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय.
ये लाला पदर चार काय अंबिका माई, ये लाला पदर चार काय पार्वता माई, ये लाला पदर चार काय अंबिका माई, ये लाला पदर चार काय पार्वता माई.
आहा.